A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील धुमाळवाडी आणि पिंपळगाव नाकविंदा येथील तीन जणांचा भीषण अपघातात मृत्यू झाला असून एका महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. ही दुर्घटना सिन्नर-देवठाण रस्त्यावर शिरीफाटा गायकवाड वस्ती येथे घडली. सिन्नर विधानसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर गणेश भिकाजी झोळेकर, सर्वेश संतोष झोळेकर, अनिकेत सुभाष लगड आणि ज्योती सुभाष झोळेकर यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर हे चौघे सिन्नरच्या दिशेने जात होते. देवठाणजवळील शिरीफाटा येथे हे सर्वजण रस्त्याच्या कडेला उभे असताना वेगाने आलेल्या मालवाहतूक पिकअप गाडीने त्यांना जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की गणेश झोळेकर, सर्वेश झोळेकर आणि अनिकेत लगड यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. तर ज्योती झोळेकर गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ अकोले ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी अपघातग्रस्तांना त्वरित रुग्णालयात हलवले. मात्र तीन जणांचा मृत्यू झाल्याचे समजल्यावर परिसरात शोककळा पसरली. अपघातानंतर मृताच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली. घटनास्थळी अमित भांगरे यांनी तत्परतेने भेट दिली आणि या घटनेचा आढावा घेतला. सिन्नर-देवठाण रस्त्यावर पिकअप गाड्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर असते. या गाड्यांचा वेग नियंत्रित नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या अपघातातही पिकअप गाडीचा वेग प्रचंड असल्याचे सांगितले जाते. अपघातानंतर पिकअप गाडी घटनास्थळावरून फरार झाली आहे. या दुर्घटनेमुळे स्थानिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. त्यांनी पिकअप गाड्यांच्या अतिवेगावर नियंत्रण आणण्यासाठी आणि वाहतुकीचे नियम तोडणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच या मार्गावर वाहतूक पोलिसांची उपस्थिती वाढवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेची नोंद करण्यात आली असून पोलीस फरार पिकअप गाडीचा शोध घेत आहेत. संबंधित वाहन चालकावर कठोर कारवाई होणार असल्याचे आश्वासन पोलिसांनी दिले. अपघातामुळे मृतांच्या कुटुंबियावर शोककळा पसरली असून या भीषण घटनेमुळे संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. गणेश झोळेकर, सर्वेश झोळेकर आणि अनिकेत लगड या तरुणांचा अचानक मृत्यू कुटुंबियांसाठी मोठा धक्का ठरला आहे. पुढील अपघात टाळण्यासाठी योग्य पावले उचलली जातील अशी अपेक्षा स्थानिकांकडून व्यक्त केली जात आहे.